ओट्स हा एक असा पदार्थ आहे जो आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. विशेष म्हणजे तुम्ही ओट्स हे नाश्ता, दुपारचे जेवण किंवा रात्रीच्या जेवणामध्ये कधीही खाऊ शकता. ओट्समधून भरपूर असे पोषक आपल्या शरीराला मिळतात आणि ते आपल्या शरीरासाठी अत्यंत असे फायदेशीर ठरतात. ओट्समध्ये पण देखील दोन प्रकार असतात, एक म्हणजे मसाला ओट्स आणि दुसरं म्हणजे की जे तुम्ही दुधामध्ये सोक करून खाऊ शकता. तर आज आपण हेच बघणार आहोत की कुठलं ओट्स खाणं हे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं, कुठल्या ओट्समधून तुम्हाला भरपूर असे पोषक घटक मिळतात. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
ओट्स हे चांगलं धान्य आहे तसं पाहिलं तर एकदम न्यूट्रिशियस आहे आणि आता त्याचं वजन कमी करणे आणि वजन वाढवणे दोन्हीतही त्याचा उपयोग करतात. विशेषतः वजन ज्यांना कमी करायचं आहे असे लोक ओट्स मील म्हणून आता एक नवीन पॅटर्न निघालेला आहे, तर त्या ओट्सवर राहतात सुद्धा. म्हणजे मग ते रात्री ते भिजवतील, त्याच्यात ते अजून काय काय घालतील, तर तसं खाणं एकदम चांगलं आहे. आता मसाला ओट्स का नाही चांगले, तर ऑफकोर्स त्याच्याबरोबर बाकीच्या सगळ्या गोष्टी जातात ओट्स बरोबर आणि काहीतरी वेगळी प्रक्रिया त्याच्यावर होत असेल, त्याच्यामुळे ते तितके जे द्यायचे फायदे आहेत. म्हणजे आता उदाहरणार्थ आता जवसच घ्या ना, आता तर जवसाचं आपण पाहतो की फ्लेक्स सीड्स चांगले आहेत सगळ्यांसाठी, सगळ्या गोष्टींसाठी. तर आता हे फ्लेक्स सीड्स घालून सुद्धा ओट्स वगैरे खाण्याची म्हणजे पद्धत आलेली आहे, तो ट्रेंड आलेला आहे नवीन. तर अशा पद्धतीने ओट्स जातात पोटात, पण लॉंग टर्म आपण काही ह्या ओट्स डाएटवर राहू शकत नाही. म्हणजे कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही समजा वजन वाढवण्यासाठी जरी घेतलं असलं आणि फक्त तेवढंच खाऊन राहा म्हटलं तर आपल्याला काही दिवसांनी त्याचा कंटाळा येऊ शकतो. साधारण एक 3-4 महिन्यांनी, 6 महिन्यांनी, लाईफ टाईम का आपण त्या ओट्सवर राहू शकत नाही. पण आता तुम्हाला आता ती थेरपीच म्हणून वापरायची असेल तर ठीक आहे, त्याच्यासाठी मग थोडा मनाचा निर्धारच करावा लागतो. पण तीच ती चव येणं आणि मग ते आपल्याला नकोसं वाटणं हाही एक त्या डाएटच्या मागचा एक भाग असतो की डाएट फॉलो का नाही केल्या जात. तर आता ओट्सही तसंच आहे मग. तर तुम्ही कशासाठी वापरता त्याच्यावर अवलंबून आहे. वजन जर कमी करायचं असेल तर रात्री भिजवून नक्कीच त्याच्यात म्हणजे जे रासायनिक बदल जे होतात, भाजल्याने वेगळे, भिजवल्याने वेगळे, तसं त्या ओट्समध्ये आहे. भिजवून त्याची म्हणजे न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू अजून एनहान्स होते, वाढते म्हणजे ओट्सची, आणि ते चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याचे फायदे आपल्याला मिळवून देतं. आणि मग त्याच्याबरोबर आपण काय त्याच्यात टाकतो या गोष्टीवरही खूप अवलंबून आहे. आता हे सुद्धा तुम्हाला वजन वाढवायचं असेल तर तुम्ही सुकामेवा त्यात घाला किंवा सीड्स, नवीन नवीन जे आता सीड्स येत आहेत, आता टरबूज, खरबुजाच्या बिया किंवा सनफ्लॉवरच्या बिया, ह्या सीड्सचं आता खूप प्रमाण वाढलेलं आहे खाण्यात लोकांच्या. तर ते सीड्स, बदाम हे जर भिजवून त्याच्याबरोबर खाल्लं तर नक्की वजन वाढायला मदत होते चांगली. आणि एक सांगायचं म्हणजे एक लॅक्झेटिव्ह पार्ट असा आहे त्याची, जो की ओट्स खाल्ल्याने त्याच्यात जो आहे तो पोट साफ करायला खूप चांगली मदत करतो आणि त्याच्यामुळे तुमचं क्लीन झालं सगळं की तुम्हाला फायदे जास्ती मिळतात. मसाला ओट्स सुद्धा सांगितलं ना मी की त्याच्याबरोबर जे मसाले टाकले जातात आणि मिठाचं प्रमाण त्याच्यात थोडंसं जास्त असतं, तेलाचं जास्त असतं, मसाला लावण्यासाठी त्याला तेल वापरावंच लागतं. तर हे वापरल्यामुळे त्याच्यामुळे वजन वाढतं मग.
आहार तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ओट्स खावेत आणि ओट्समुळे आपल्या शरीराला भरपूर असे पोषण घटक मिळतात, त्यामुळे ओट्स खाणं हे गरजेचं आहे. Apurva Talnikar, News 18 Local, Chhatrapati Sambhajinagar.